रानया मांडला.
आणि दिनया मानया मावळाईला सांजाया वेळा
तीन गा मानया मावळाला.
आणि जगदाळ्याच्या हे बारावी वाच्या या काटाला, हे बारावी
ईश्वरीला वाच्या या काटाला, वाच्या या काटाला.
बारावी आणि भोळाया माझा या सांभाव पालया पतिया बाय
माझा या संभाव पती राणीवा.
जाऊन या उभाया राय, या जाऊन या उभाया राय.
रायल्या जाऊन उभया रायल्या.
आणि एकाया एकाया बोलत, एकाया एकाया सांगत,
एकाला मेकाला बोलत.
हे देवाया देवाया म्हणत, हे देवाया देवाया म्हणत.
देवाया म्हणत, देवाला देवाया म्हणत.
देवाया देवाया म्हणत, देवाया देवाया म्हणत. बाबा बारवच्या काटाला जाऊन उभा राहिलेले असायला तिन्ही सांज वेळ त्या ठिकाणाला
ओहो, भोळा शंकर आणि पार्वती दोघं मिळून
एकामेकाला बोलत असायला.
आणि मात्र त्या वेळेला त्या जगदाळ्याच्या शरीला
पार्वती काय म्हणते, देवा आपण दोन प्राणी असायला, ह्या जगदळीच्या शरीर आपण राहायला असायला.
काय हो देवा असं म्हणून ना बोलत असायला आणि असं बोलत असायला मात्र
दिनमान मावळला, तिन्ही सांज वेळ झाली आणि भोळा संभा काय बोलत होता पार्वतीला माहित आहे का?
स्वतःच्या राणीला भोळा शंकर बोलत असायला त्याच वेळेला.
हे पार्वती बसाई बसकर टाक या जाग्याला,
आणि असं पार्वतीने काही केलं साधा सांगावं बसलेल्या सबला.
बसाई बसकर टाकलेला असायला भोळा संभा त्या ठिकाणाला.
आणि काय करत असायला मात्र ओहो,
बाबा बसायला बसकर टाकल्यावर बसला आणि पार्वतीला बोलत होता. पार्वती म्हणला, चुळगुळा करायला पाणी पाहिजे आपल्याला.
हा म्हणून सिना लागला होता स्वतःच्या राणीला भोळा शंकर बोलायला.
असं म्हणल्याबरोबर पार्वतीनं विचार केला, मनाचा झारी घेतली उजव्या हाताला,
आणि काय केलं बरं असायला.
मडकटा घालायला त्या वक्ताला बारवच्या काटाला.
आणि पार्वती मात्र गेली असायला शंकराची राणी त्याच वेळेला.
देणं घेणं पटत नाही मनाला, देणं घेणं पटत नाही मनाला, बोलायला लागली काय सांगायला, हे बोलायला लागली काय सांगायला.
ज्ञान पटत नाही मला रे, बोला लागलाय सांगायला लागला, बोलायला लागली काय सांगायला लागल्या.
हे बोलायला लागला व सांगायला व, हे बोलायला लागला व सांगायला व.
लागली काय सांगाई लागल्या, बोलायला लागली काय सांगाई लागल्या.
सुरत्या पार्वत्या बाईने काय केलेला असायला?
व काही बरी केलं असायला त्या वेळेला मात्र.
जारी घेतली उजव्या हाताला, गेली बारवच्या काटाला आणि बारवच्या काटाला जाऊन उभा राहिलेली असायला.
आणि रामसीना मात्र काही केलेलं असायला.
नजरेनं पाहिले, डोळ्यानं देखलं,
आणि असं मात्र त्या बारवाला
बारवत उतरायचं खरं, पण कसं उतरायचं?
विचार लागली होती मनाचा करायला त्याच वेळेला.
पार्वतीच्या कमळाला त्या काय असायला कुंकवाचा करंट
आणि मात्र असा तिनं काही केलेला असायला.
आणि हळदीचा करंट तिच्या कमळात असायला.
मात्र तिनं हात लावला त्या करंडाला
कुंकवाचा हळदीचा करंट काढला.
आणि काही केलं असायला.
पहिल्या भोळ्या राजात पहिल्या सतयुगात
आणि काही केलं बरं असायला त्या बारवला मात्र.
7 पट कुकाचा असायला, 7 पट त्या हळदीचा बर का.
आणि मात्र त्या बारवला वाढायला
आणि पूजा केली
आणि काय लागली होती करायला.
आणि झरझरा पायऱ्या उतरलेल्या असायला बारवत त्या ठिकाणाला.
आणि पायरी न पायरी पाण्याजवळ गेली, प्रकार काही झाला असायला.
जारी घेतली उजव्या हाताला भरून त्या वक्ताला.
आणि पार्वतीनं मात्र निघून सीना पुन्हा कुठं निघून चालल्या, निघून निघून चालल्या.
निघून निघून चालल्या, निघून निघून चालल्या, आणि पतीच्या पतीच्या जवळ, पतीच्या पतीच्या जवळ,
पतीच्या पतीच्या
हे बोलाया बोलाया लागल्या, सांगाया बोलाया लागल्या.
सांगाया लागल्या.
आणि पतिया तुम्ही या महाराज, धनिया तुम्ही या सावकार. आणि पतिया तुम्ही या महाराज, धनिया तुम्ही या सावकार. आणि तुळया गुळ न करावा, तुळया गुळ न करावा, आणि घोळया माझ्या या समान, घोळया माझ्या या समान.
ते जरा हाला गे
आणि तुळया गुळ न भरून, तुळया गुळ न भरून,
करून
आणि एकाया एकाया बोलत, एकाया एकाया सांगत. आणि तिन्ही सांजया वेळाला वेळा येवळी झाली. तिन्ही सांजया वेळाला वेळा येवळी झाली. सुरत्या एकामेकाला बोलत असायला चुळबुळणा केला आणि बोलत होती काय म्हणायला,
हो. हितागुजाच्या गोष्टी लागली होती करायला त्या जगदाळ्याच्या रानाला.
पती तुम्ही महाराज धनी तुम्ही सावकार असाय म्हणायला.
आणि असं बोलत असायला
तिन्हीचाच वेळ झाली या जाग्याला.
म्हणून शिना भोळा शंकर आणि पार्वती राणी काय बोलत असायला,
आता जेवायची वेळ आपल्याला, जेवण कोण आणल ह्या ठिकाणाला.
म्हणून शिना विचार लागली होती करायला मात्र
आणि भोळा संभा काय म्हणायला त्या टायमाला,
काय बर बोलत असायला.
या लागलं का खुलं तुला म्हणला, देवा घरची आपण माणसं असायला आपल्याला काय कमी ह्या ठिकाणाला.
म्हणून शिना भोळा शंकर बोलतो स्वतःच्या राणीला पार्वतीला त्या वेळेला
जेवायची काळजी करायची काय गरज असायला
सगळ्या मानवीला जेवण घालणारा किडा मुंगीला पशु पक्षाला
असं म्हणून सांगितलं.
आणि असा भोळा शंकर बोलतो स्वतःच्या राणीला.
संजीवनी मंत्र जपला
आणि काय बर प्रकार केला,
आणि पाची तवाया पकवान, पाची तवाया पकवान, पाची तवाया पकवान, पाची तवाया पकवान. आणि दोन ताटाया तयार, दोन ताटाया करून, तयार तयार केल्यात, तयार तयार केल्यात. आणि भोळ्या माझ्या या देवान, भोळ्या माझ्या या देवान. आणि पार्वत्या या राणीन, पार्वत्या या राणीन. आणि आनंदाच्या या भराया, आनंदाच्या या भरात.
आणि आनंदाच्या या भरात, आनंदाच्या या
भरात.
सुरत्या
हो.
पाचशे पकवानाची दोन ताट तयार केलेली असायला.
आणि असं मात्र त्या भोळ्या शंकरानं मात्र
पार्वतीला काय बोलत असायला?
काय बरं बोलत असाय सांगावं बसलेल्या सबला ह्या आरवाडीच्या बनात.
याड लागले का खुळ तुला म्हणला, देवाघरची माणसं आपण काय कमी आपल्याला.
म्हणून सिना असा भोळा शंकर स्वतः पार्वतीला बोलत असायला
पाचशे पकवानाचे ताट तयार
आणि केलेली असायला मात्र.
आणि जेवण खाणं झालं.
आणि काय बरं प्रकार झाला असायला
तिन्ही सांज वेळ त्या ठिकाणाला
आणि त्या मात्र वेळेला
एकामेकाला काय बोलत होता माहित आहे का? भोळा संभा काय म्हणला?
आणि काय सांगत असायला मात्र
बायच ऐका आणि हांडावर पायका बाबा, काय खोटं नसायला.
पायाचा ऐकान गाडगभर पायका म्हणते ती जणू.
गाडगभर मला वाटलं हांडावर.
हा. हांडा कुठला, हांडा लय मोठा झाला.
त्या विचार केला आणि काय म्हणत होता माहित आहे का?
ओहो. काय बोलतो माझा भोळा शंकर त्या वेळेला?
पार्वती म्हणला, आपण तर दोन प्राणी असायला, जर निद्रासन झालं, जर कोण मानव आलं, जर आपल्याला बघितलं तर आपल्याला जायला परवानगी कशी मिळणार म्हणला.
हो. असं वेळेला त्या मात्र म्हणून शिना भोळा शंकर बोलतो स्वतःच्या राणीला पार्वतीला.
असं म्हणल्याबरोबर पार्वतीने विचार केला.
काय बरं विचार केला सहीला?
देवा म्हणले, दोघांनी बी पार करी राहायचं.
हा. असं म्हणून सिना
पहिल्यांदा तुम्ही झोपा, मी राहते पार्याला,
असं त्या वेळेला बोलत सहीला.
आणि दुसऱ्यांदा मी झोपते, तुम्ही राहा पार्याला.
असं लागली होती पार्वती शंकराला बोलायला मात्र.
असं झाल्याबरोबर काय झालं?
अल देवाजीच्या मना तिथं कुणाच चालना. आल देवाजीच्या मना तिथं कुणाच चालना. हरिचंद्र तारा राणी पहिलो म्या घरी पाणी. अल देवाजीच्या मना तिथं कुणाच चालना. पांडवाचा सहकार राजावरण होय दूर. तिथं कुणाच चालना अल देवाजीच्या मना.
तुका म्हणे उगीचा रावे, जे जे होईल ते ते पावे. अनुदेवाजीच्या मना तिथं कुणाचं चालना. हो हो दादा, जर आलं देवाजीच्या मनात तर तिथं कुणाच चालना.
ओहो, ही तर पहिल्यापासून वाढवली म्हण असायला.
तू असं भलीच वेळा असं म्हणत गेला आणि असं सांगत जनतेला गेला, पण ऐकत कोण तुझं?
बर, कुणी सुद्धा ऐकले नसायला, ही खरं असायला
पण ज्याचं ऐकल त्याचं भलं
आणि झाल्याशिवाय राहणार नाही बरं का.
आणि ज्याचं नाही कोण ऐकल त्याचं तर दुप्पट भलं.
अगदी बोलायचंच काम नाही.
असं म्हणून शिना मात्र होय
सुरती असं बोलणं झालं, जेवण खाणं झालं आणि भोळा सांबा पार्वती एकामेकाला बोलून काय बोललेली असायला.
काय बोलली असं हिला मात्र
दोघं जर आपण असायला आणि दोघाला जर बघितलं तर आपल्याला वर इंद्रसभाला जायला मुभा नसायला, जायचं कसं?
म्हणून शिना विचार लागली होती उभाई जोडी करायला त्या मात्र वेळेला.
भोळ्या सभाला सांगितलं, तुम्ही पहिल्या पाऱ्याला, मी राहती पहिल्या पाऱ्याला
असं म्हणून शिना पार्वती बोलते त्या वेळेला.
आणि तुम्ही राहावा झोपा निद्रा सैन व्हा या ठिकाणाला.
आणि असं म्हणून शिना स्वतःच्या पतीला भोळ्या शंकराला सांगते, देवा तुम्ही झोप घ्या.
असं म्हणल्यावर काय केलं,
काय केलं असं हिला मात्र
ह्या माझ्या भोळ्या संभाला हाता पायाला शेला लावला
आणि असायला मात्र त्या वेळेला
आणि निद्रा सैन झाला.
देव भोळा शंकर माझा ओहो.
बाबा पहिले भोळ्या राजात पहिल्या सतयुगात हणगुती जगदाळ्यानं विचार केला, म्हणाला
आणि असा मनाचा विचार हलगुजीला पडला सैला.
2 दिवस झाले म्हणला मी काही शेताला गेलेलो नसायला आणि शेताला गेलं पाहिजे बरं का आपल्या म्हणायला.
म्हणून शिना हलगुजी जगदाळ्यानं मात्र
सकाळ पारी उठला,
आणि काय केलेला असायला
आंघोळ स्नान केलं आणि आपल्या शेताला गेला.
आणि जाऊन बघतो तर प्रकार काय झालेला असायला.
बाबा दुसऱ्या पाऱ्याला निद्रासैन झालेला, भर 12 वाजायचा टाइम असायला.
होय. आणि मात्र हलगुजी जगदाळ्या शिरीत पोचायला
विचार केला कुणी माहित आहे का पार्वतीनं,
आणि त्या वेळेला मात्र
हाको हरल्या कुणाला
असं मारत असायला.
आणि हर हर या महादेवा विश्वनाथ
हरिनाथ या शंकरा,
हर हर
या महादेवा विश्वनाथ या शंकरा.
आणि हाको हर
मारत हाकू
परत. लवकर या उठाव, लवकर या उठाव. झोप लागली जीवाला, डोळ लागला पेंगाईला. झोप लागली जीवाला, डोळ लागला पेंगाईला. एवढं तुम्हाला सांगन, गंगावल्ला यावंती.